नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. आठ मार्च एकोणवीसशे सदोतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जगजीवन राम यांचेकडून महत्त्वपूर्ण पत्र आले. आठ मार्च एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलासमोर प्रभावी भाषण केले. आठ मार्च एकोणवीसशे बावन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुंबई प्रांतिक विधानसभेतून राज्यसभेचे सदस्य म्हणून निवड झाली. नऊ मार्च एकोणवीसशे वीस रोजी यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथे महार लोकांची सभा संपन्न झाली. नऊ मार्च एकोणवीसशे चोवीस रोजी अस्पृश्य आणि मागासवर्गीय समाजाच्या उत्थानासाठी तसेच त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी आणि त्यांच्या तक्रारी सरकारसमोर ठेवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबईतील दामोदर हॉलमध्ये आपल्या सहकाऱ्यांची बैठक घेऊन बहिष्कृत हितकारिणी सभा या नावाची संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला. स्वतः बाबासाहेब या संस्थेचे अध्यक्ष झाले. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे वाक्य या संस्थेचे ध्येय आणि कार्य अधोरेखित करण्यासाठी स्वीकारले गेले. बहिष्कृत हितकारिणी सभा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चालवलेली पहिली सामाजिक संस्था होती. दहा मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दारूबंदीच्या विषयावर प्रभावी भाषण केले. दहा मार्च एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी पी एल नरसू लिखित ग्रंथ the essence of Buddhism म्हणजे बौद्ध धर्माचे सार या ग्रंथाच्या तिसऱ्या आवृत्तीची प्रस्तावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आणि या ग्रंथाची तिसरी आवृत्ती प्रकाशित केली. हा ग्रंथ पी एल नरसू यांनी एकोणवीसशे सातमध्ये लिहिला होता. या ग्रंथाची दुसरी आवृत्ती एकोणवीसशे अकरामध्ये अनागरिक धर्मपाल यांनी काढली होती. अकरा मार्च एकोणवीसशे वीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीडनहॅम कॉलेजमध्ये प्राध्यापक पदाचा राजीनामा दिला.
अकरा मार्च एकोणवीसशे बत्तीस रोजी गांधीजींनी स्वतंत्र मतदारसंघाला विरोध केला. अकरा मार्च एकोणवीसशे त्रेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेत The War Injuries Compensation Insurance Bill म्हणजे युद्धाच्या दुखापती नुकसान भरपाई विमा विधेयकावर चर्चा केली. अकरा मार्च एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेत कामगारांचे कल्याण आणि सामाजिक सुरक्षा या विषयावर चर्चा केली. बारा मार्च एकोणवीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधानसभेत ग्रँट्स फॉर एज्युकेशन म्हणजे शिक्षणासाठी अनुदान या विषयावर भाषण केले. बारा मार्च एकोणवीसशे पंचेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेमध्ये अनेक महत्त्वाच्या विषयांवर चर्चा केली. मित्रांनो, भारतीय समाजातील वाईट जातीव्यवस्था नष्ट करून भारतीय समाजातील लोकांमध्ये समानता प्रस्थापित करण्यासाठी तेरा मार्च एकोणवीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली. समता सैनिक दलात सुरुवातीला मुंबईच्या दगडी चाळीमधील पंधरा तरुणांचे स्वयंसेवक दल बाबासाहेबांच्या मार्गदर्शनात स्थापन करण्यात आले होते. नंतर या स्वयंसेवकांची संख्या वाढत गेली. सुरुवातीच्या काळात समता सैनिक दलाने महाड येथील अस्पृश्य परिषद तसेच चवदार तळ्याच्या सत्याग्रहानंतर उद्भवलेल्या दंग्यांचा बंदोबस्त करणे इत्यादी कामे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने केली. चौदा मार्च एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधिमंडळात महार वतन बिल सादर केले. चौदा मार्च एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेतील वादविवादामध्ये कामगार विभागातील मुस्लिमांच्या चांगल्या कामगिरीबद्दल चर्चा केली. चौदा मार्च एकोणवीसशे पंचावन्न रोजी अकोला येथे प्रांतिक अस्पृश्य परिषद संपन्न झाली. पंधरा मार्च एकोणवीसशे त्रेचाळीस रोजी रानडे, गांधी अँड जीना हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशित केले. पंधरा मार्च एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी स्टेटस अँड मायनॉरिटीज हा ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशित केला.
पंधरा मार्च एकोणवीसशे त्रेपन्न रोजी इंडो जापान सांस्कृतिक संघटन सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. पंधरा मार्च एकोणवीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हस्ताक्षरात बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची प्रस्तावना लिहून टाईप करण्यासाठी त्यांचा सचिव रत्तू यांच्याकडे सोपवली. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.